Shree Swami Samarth. सर्वांना माहीत आहे, सतरा जुलै म्हणजे येत्या बुधवारी देवशयनी आषाढी एकादशी आहे. तर भगवान विष्णूंना अशी कोणती गोष्ट अर्पण करावी जेणेकरून ते प्रसन्न होतील व आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतील, हे आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. ती जाणून घेण्यापूर्वी कृपा करून ह्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा व ह्या आधी मी आषाढी एकादशीबद्दलचे व्हिडिओ बनवले आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती पण जाऊन तुम्ही चेक करू शकता. भगवान विष्णूंना पिवळ्या वस्तू खूप प्रिय आहे, त्यामुळे भगवान विष्णूंना देवशयनी एकादशीच्या दिवशी तुम्ही पिवळे फुलं, फळं, मिठाई, केसर किंवा हळद अर्पण करू शकता. यथाशक्तीने वस्त्रसुद्धा तुम्ही अर्पण करू शकता व तसेच तुम्ही पिवळ्या कपड्यामध्ये धान्य ठेवून तेही अर्पण करू शकता व नंतर ते धान्य त्यात यथाशक्तीने पैसे टाकून ते गरिबांना किंवा मंदिरात किंवा एखाद्या ब्राह्मणालाही ते दान करू शकता. वरीलपैकी कोणतीही एक वस्तू जी तुमच्याकडे अवेलेबल असेल किंवा जी पण वस्तू तुम्हाला शक्य असेल ती भगवान विष्णूंना नक्की अर्पण करा. हे केल्याने नक्कीच तुमची सर्व इच्छा पूर्ण होतील व दुर्भाग्य निघून जाईल व भाग्य जागृत होईल. तसेच ह्या दिवशी तुम्ही सुवासिनींना फलाहार किंवा फराळ बनवतो ते त्यांना आमंत्रित करून देऊ शकता व यथाशक्तीने जे तुम्हाला शक्य होईल ते सुवासिनींचं लेणं त्यांना दिल्याने लक्ष्मीची कृपा होते व ही सेवा केल्याने कर्जमुक्ती ह नाहीशी होते व लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहते. असा हा छोटासा व्हिडिओ आवडल्यास हा व्हिडिओ शेअर व लाईक करा. Shree Swami Samarth.